तर मैत्रिणींनो, फायनली आज मी हे कलिंगड काढत आहे. बघा, मजा वाटतेय आणि देवाचं नाव घेऊन मी त्याला कट करणार आहे.
हॅलो फ्रेंड्स, आज आपल्या बागेतली हार्वेस्ट केलेली काही फळं कापायची आहेत. तर हे जे कलिंगड दिसतंय ह्याला व्हाईट गाभा असलेलं कलिंगड म्हणतात. हा गाभा खूपच अँटीऑक्सिडंट असतं तर आणि सलाद, स्मूदी किंवा ड्रिंकमध्ये वापरला जातो. याची साल बघा एकदम पातळ असते आणि हे आतला गाभा फार गोड नसतो, त्यामुळे याचा उपयोग काकडीसारखा सुद्धा करतात. डायबेटिक पेशंटसाठी याची मागणी आहे. व्हिटॅमिन सी आणि एचे प्रमाण भरपूर असते आणि ह्या आपल्या इथल्या वेस्ट बेंगॉलच्या उष्ण व दमट हवामानामध्ये ह्या कलिंगड चांगल्या प्रकारे पिकतं. आणि हा जो फणस आहे हा मऊ गरांचा फणस आहे. हा वरून पण मऊ आहे, जी साल दबते आतमध्ये, ह्याला बरका फणस म्हणतात. हा रसाळ आणि सुगंधी असतो. फोडी चिकट असतात आणि चव मात्र जास्त गोडसर असते. हा फणस म्हणूनच ह्या गोड असल्यामुळे याला हनी जॅकफ्रूटसुद्धा म्हणतात. हा जास्त लांब नाही तर थोडा गोलसर असतो, तो तुम्ही पाहू शकता. आणि हे गरेसुद्धा बघा जास्त कडक नसतात, तर हे मऊसर असतात, हाताने आरामात निघतात. आणि हा मऊ असल्या हे घरगुती वापरासाठीच आपण वापरू शकतो, कारण हा फणस मऊ असल्यामुळे ट्रान्सपोर्टसाठी याचा उपयोग होत नाही. तर अशा प्रकारे मी आज हा फणस कट करून याचे सगळे गरे काढलेले आहेत. हे गरे खूपच गोड आहेत, मी टेस्ट केलेले आहेत. तर भरपूर असे गरे निघालेले आहेत ह्या फणसामध्ये. तर फणस आपल्या तिकडे कोकणात खूपच मिळतो, पण तो कापा असतो, थोडेफारच फणस बरका असतात, पण हा गोडीला खूपच गोड असतो. तर एन्जॉय करा. हा मी आरामात कट केलेला आहे. गरे भरपूर आम्ही सर्वांनी खाल्ले. हाताला तेल लावल्यामुळं असे हातातून सटकतात हे सगळे गरे. तर मजा आली. मी पहिल्यांदाच असं लाईफमध्ये फणस स्वतःहून कट केलेला आहे. हे पहा सुंदर असे गरे. त्यानंतर बागेतली ही आपली चेरीची फळं बघा. मी हे झाड दाखवते. भरपूर अशा चेरी आलेल्या आहेत, अजून पिकायच्या आहेत. चेरीच्या झाडाला भरपूर अशी फुलंही आलेली आहेत, पण मला एक लाल बुंद अशी चेरी दिसलेली आहे आणि ती मी तोडलेली आहे. बघा किती फ्रेश टवटवीत लाल बुंद चेरी. आणि अजून मी शोधती आहे, तर मला अजून एक चेरी मिळालेली आहे. तर I am lucky today की मला ह्या दोन सुंदर लालबुंद टवटवीत अशा चेरी मिळालेल्या आहेत. आणि हे हार्वेस्ट केलेले आपल्या बागेचे भोपळे आहेत. मी हा एक हे कसं ओळखायचं पिकलं आहे बघा, देठ एकदम वाळलेला आहे. तर मी हा कापतीये सर्वात आधी, कारण हा थोडा एका बाजूला किडलेला आहे, तरीसुद्धा आपण अर्धा हा भोपळा वापरू शकतो.
हा भोपळा जो आहे तो खूपच पौष्टिक असा असतो. डोळ्यांच्या आरोग्यासाठी अत्यंत उपयुक्त, रोगप्रतिकारशक्ती वाढवतो, पचन सुधारतो, कॉन्स्टिपेशनचा त्रास दूर करतो आणि हाडे मजबूत करतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वजन कमी करण्यासाठी लाल भोपळ्यांचा खूपच छान उपयोग होतो.
तर मी हे कलिंगड आता काढते. हे गोल प्रकारातलं कलिंगड आहे आणि हे बघा, ह्याचं देठ वाळलेलं आहे, त्यामुळे हे आपण काढू शकतो.
तर हेच हे हार्वेस्ट केलेलं कलिंगड खूपच गोड आहे. मी फोड काढून कापून खाऊन बघितलं, गोड आहे. तर मी ह्याचा ज्यूस करून पिणार आहे. तर कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला जरूर लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
तर आता श्री गणेश आंब्याला करूया.
तर हा आपल्या बागेतल्या झाडाचा फर्स्ट आंबा जो खाली पिकून पडला होता, खूप गोड आहे. बाय.